मी मेलो तरी मुंबई सोडणार नाही, manoj jarange patil यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना आव्हान दिले. म्हणाले, लाठीचार्जचा विचारही करू नका. आता मुंबईत कुठेही वाहतूक नाही. न्यायालयाचा आदेश येताच आम्ही वाहने हटवली, पण आरक्षणाशिवाय आम्ही शहर सोडणार नाही. जरांगे यांनी न्यायालयाकडे न्याय मागितला. आज शहरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. मुंबई आणि उपनगरात येलो अलर्ट जारी. सकाळपासून सुरू असलेला हलका पाऊस संध्याकाळपर्यंत तीव्र होण्याची शक्यता. railway पोलिसांनी CSMTवरून आंदोलकांना हटवले. जे. जे. ब्रिजपासूनचे सर्व रस्ते आता पूर्णपणे उघडे झाले. मुंबईच्या प्रवेशद्वारावरील ठाण्यातील आनंदनगर टोल प्लाझावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. आंदोलकांची वाहने टोल प्लाझावरच रोखली जात आहेत. मराठा आरक्षण निषेधादरम्यान तासनतास उपोषण केल्यानंतर manoj jarange patil यांनी पाणी प्यायले. आज मराठा आंदोलनाचा पाचवा दिवस. आझाद मैदान रिकामे करण्याची सूचना मिळाल्यानंतर आता मराठा आक्रमक झाले. मनोज जरांगे यांनी पोलिसांवर हल्ला केला अशी सूचना देखील फेटाळली आहे. गणपती विसर्जन दरम्यान गर्दी नियंत्रित करण्यासाठी पश्चिम railway ने 6 आणि 7 सप्टेंबर रोजी रात्रीच्या विशेष लोकलची घोषणा केली. चर्चगेट विरार दरम्यान विशेष गाड्या धावणार आहेत. मनोज जरांगे यांच्या आरक्षण आंदोलनाला पाठिंबा म्हणून 3 सप्टेंबर रोजी नवी मुंबईतील APMC market बंद राहणार. सर्व व्यावसायिकांनी एकजुटीने या निषेधाला पाठिंबा दिला. 22 सप्टेंबरपासून मुंबई navi mumbai दरम्यान आता वॉटर टॅक्सी धावणार. प्रतिप्रवासी 100 रुपये भाडे निश्चित. रस्त्यावरील गर्दी कमी होण्यासही आता मदत होईल. नागपूरहून कोलकाताला जाणाऱ्या इंडिगो विमानाला आता पक्षी धडकला. इंजिन बिघाडामुळे विमान घसरले आणि आपत्कालीन लँडिंग करून 272 प्रवाशांनी आपले प्राण वाचवले. मुंबई आणि उपनगरातील मुलांमध्ये आता सर्दी आणि तापाचा संसर्ग वाढत आहे. डॉक्टरांनी कुटुंबातील सदस्यांना काळजी घेण्याचे आवाहन केले. आता छगन भुजबळ मैदानात उतरले आहेत. ते म्हणाले की मराठा आरक्षण OBCच्या माध्यमातून मिळणार नाही. जर आमचे आरक्षण काढून घेतले तर आम्ही रस्त्यावर उतरण्यास आता उशीर करणार नाही. मुकेश अंबानी यांचे पुत्र अनंत अंबानी प्रचंड गर्दीत लालबागला पोहोचले. बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर सर्व व्यवस्थेचा त्यांनी आढावा घेतला. महावितरणने ग्राहकांना पावसात काळजी घेण्याचे आवाहन केले. शॉर्ट सर्किटनंतर वीज खंडित झाल्यास टोल फ्री क्रमांक 19112वर तक्रार करा. विरार अपघातग्रस्तांनी गंभीर आरोप केले. सूचना आणि इशाऱ्यानंतरही बिल्डरने दुरुस्ती केली नाही. बिल्डरवर 17 जणांचा बळी घेतल्याचा आरोप. महिला सफाई कामगाराने दिवसाढवळ्या विरारमधील एका सोसायटीमधील फ्लॅटमधून मोबाईल फोन चोरला. दरवाजा उघडा असल्याने सहज चोरी केली. हे कृत्य CCTVमध्ये कैद झाले.
ठाण्यातील 53 वर्षीय रहिवासी अलीकडेच घोटाळेबाजांच्या जाळ्यात सापडला. क्रिप्टोकरन्सी गुंतवणूक घोटाळ्यात 39 लाख रुपयांची फसवणूक झाली. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीत बदल झाला आहे. 10 ग्रॅम सोन्याची किंमत पोहोचली 97,250 रुपये आणि चांदीचा भाव 1,26,100 प्रति किलोग्रॅमवर पोहोचला. गोंदिया railway स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आग लागली आहे आणि सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे.